नागपूरमध्ये थंडीचा जोर वाढत असताना राजकारण देखील आता तापू था लागले अशातच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे नागपूर विधान भवनामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे एकीकडे राज्याला विरोधी पक्षनेता नसताना आता विरोधी पक्षनेता निवडी संदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय यानंतर उद्धव ठाकरेंनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची सुद्धा भेट घेतली उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे वरुण सरदेसाई सचिन अहेर हे देखील उपस्थित होते या नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना मात्र उधन तर या भेटीनंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली पाहूया साहजिकच्या या सरकारकडनं महाराष्ट्राच्या हिताची अपेक्षा आहे महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील अपेक्षा आहे त्या व्यतिरिक्त बाकी ही निवडणूक कशी जिंकले काय जिंकले हे जे काय अनाकल्य प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्ही जनतेच्या माध्यमातून आहोत तर महाराष्ट्राच्या हिताचं जे काय आहे ते चांगल्या सूचना करून चांगलं जर राज्यात होत असेल तर ते केलं पाहिजे